लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दोघा मित्रांच्या चेष्टा मस्करीत एका मित्राला आपला जीव गमवावा लागल्याचा धक्कादायक प्रकार नाशिक शहरातील देवळाली कॅम्प पोलीस ठाणे हद्दीत घडलेला आहे. यात एका 15 वर्षीय मुलाचा मृत्यू झालाय. चेष्टा मस्करीत एका 15 वर्षाच्या मुलाच्या गुप्तांगावर दुसऱ्या मुलानं हाताचा कोपरा मारल्यानं तो बेशुद्ध पडला. त्याला रुग्णालयात नेण्यात आलं. रुग्णालयात डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. लवणीत भगवाने असं मृत्यू झालेल्या मुलाचं नाव आहे. दरम्यान दोन अल्पवयीन मुले खेळत असताना चेष्टा मस्करीत हा प्रकार घडल्याचं प्रत्यक्षदर्शी मित्रानं सांगितलंय. फिर्यादीच्या तक्रारीवरून संशयित आरोपी अल्पवयीन मुलाला देवळाली कॅम्प पोलिसांनी ताब्यात घेतलं असून या अल्पवयीन मुलाविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान 2 दिवसापूर्वी मुलाच्या पोटात दुखत असल्यानं मृत्यू झाला म्हणून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती. मात्र प्रत्यक्षदर्शी मुलाच्या फिर्यादीवरून हा धक्कादायक प्रकार आता उघडकीस आलेला आहे. दरम्यान दोघा मित्रांच्या चेष्टा मस्करीतून घडलेला हा प्रकार मात्र एकासाठी जीवघेणा ठरलाय. Tushar Dhepale, Nashik news, Nashik road.